ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी सर्व स्तरातून करण्यात येते आहे. अशीच मागणी उल्हासनगरातील मराठा विकास सामाजिक संस्था यांच्या वतीने उल्हासनगरचे प्रांत अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी मराठा विकास सामाजिक संस्थांचे अध्यक्ष व्ही. व्ही. पाटील, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर करवंदे, सचिव अनिल पावशे, पांडुरंग लांडे, सुदेश पाटील, अण्णासाहेब खतोडे, दिलीप गायकवाड, मिलिंद शिंदे, राजेंद्र श्रीखंडे, उल्हास सूर्यवंशी, भारत मोटकर, सुधीर कान्होरे उपस्थित होते.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील मराठा समाजाचे सरपंच संतोष देशमुख यांची त्या ठिकाणी अगदी निर्दयपणे निर्घृण हत्या करण्यात आली. अगदी माणुसकीला काळीमा फासणारा अशी घटना घडली. जे कोण आरोपी असतील त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी, मी तर म्हणेन त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, अशी या ठिकाणी झालेली घटना अगदी निंदनीय आहे आणि सर्व राज्यामध्येच नव्हे तर देशातील लोक त्या घटनेला पाहून हळहळ व्यक्त करतायत. एवढी त्यांनी क्रूरपणे त्या ठिकाणी त्या मराठा समाजात सरपंचाची हत्या करण्यात, जे कोणी मारेकरी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशा ह्यासाठी महाराष्ट्रभरमध्ये मराठा समाजाचे लोक आंदोलन करतायत ठिकठिकाणी. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आमच्या मराठा विकास सामाजिक संस्थेच्या वतीने उल्हासनगर शहर तहसीलदारांना निवेदन दिलं की आरोपीवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी केली आणि जास्तीत जास्त फाशी शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.